हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज आपण माझ्या किचनमध्ये पाहणार आहोत की घरगुती तूप कसं बनवायचं. अगदी रवाळ आणि खूप सुंदर तूप बनतं. तर चला मग आता आपण पाहूया की तूप कसे बनवायचे. त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये दररोज दूध व्यवस्थित गरम करून वरती येणारी साय टाकून घ्यायची. आपल्याकडे जर जास्त दूध असेल तर दोन तीन दिवसामध्ये पुरेपूर साय बनते, पण जर कमी असेल तर पाच सहा दिवस लागतात साय जमा व्हायला. ही साय आपण पातेल्यात काढून फ्रीजमध्ये ठेवायची. पाच सहा दिवसानंतर आपण त्यामध्ये एक चमचा दही टाकून ते इरजण फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं एका दिवसासाठी आणि नंतर एक दिवसानंतर ते इरजण अशा पद्धतीने तयार होतं. तुम्ही पाहू शकतात अगदी घट्ट असं इरजण तयार झालेलं आहे. पण साईमध्ये जर थोडंसं पाणी पडलं तर ते थोडं पातळ होतं. तर अशा प्रकारे आपलं इरजण बनून तयार आहे. आता आपण हे मिक्सी जारमध्ये ट्रान्सफर करूयात आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला मिक्सीला फिरवून घेऊयात. अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं जेणेकरून लोणी वरती येतं पाण्यावर तरंगून. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊन आपण एक पाच मिनिटं व्यवस्थित हे फिरवून घेऊयात मिक्सीला. अतिशय कमी मेहनत, एवढं काही नसतं. आता आपण याला फिरवून घेऊयात. एक पाच ते सात आठ मिनिट आपण त्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं जेणेकरून आपलं लोणी वरती येईल. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीनेही करू शकतात, पण माझ्याकडे रवी नाही त्यामुळे मी मिक्सीलाच फिरवते. पाच मिनिटानंतर आता आपण पाहूया की लोणीवरती आलेलं आहे का. तर काहीसं अशा प्रकारे दिसतं. आता आपण यामध्ये लोणीवर आलं नसेल तर पाच सहा बर्फाचे तुकडे टाकून घेऊयात आणि एक दहा मिनिटासाठी यावर झाकण ठेवून हे फिरवलेलं बॅटर बाजूला ठेवूयात. पाच मिनिटं हे बाजूला ठेवायचं आणि पाच मिनिटानंतर चेक करायचं की आपलं लोणीवरती आले आहे का नाही. बऱ्यापैकी लोणीवरती दिसतंय. आता आपण हाताच्या साहाय्याने ते अलगद काढून घेऊयात आणि बाउलमध्ये टाकून घेऊयात. पूर्ण लोणी व्यवस्थित बाउलमध्ये काढून घ्यायचं.
अशा प्रकारे लोणी बाउलमध्ये काढायचं थोडं थोडं. व्यवस्थित जर विरजण झालेलं असेल तर अजिबात हाताला चिटकत नाही, अलगद वरती लोणी निघून येतं. तर आता आपण हे लोणी गॅस चालू करून गॅसवर गरम करून घेऊयात. आता आपण याला मंद आचेवर जवळपास पंचवीस मिनिटं गरम करून घेऊयात. हळूहळू कलर चेंज होतो आणि या लोण्यांचं रूपांतर तुपामध्ये होतं. तर हे तूप बनवायला अतिशय सोपं आहे, अगदी कमी मेहनत, जास्त काही वेळही लागत नाही आणि बाहेरचं डब्याचं तूप केव्हाचं पॅक केलेलं असतं, वास पण येतो त्या तुपाचा. तर तसं तूप खाण्यापेक्षा अगदी नैसर्गिक पद्धतीने बनवलेलं आणि मेन म्हणजे आपण आपल्या डोळ्यासमोर घरी बनवलेलं तूप आपण खाऊ शकतो. हे तूप जवळपास चार पाच महिने खराबही होत नाही आणि याचा वासही येत नाही जास्त. बाहेरच्या डब्याचं तूप जवळपास काही दिवस राहिलं की त्याचा कुंबट असा वास येतो. तर अशा प्रकारे उकळ्या येईपर्यंत आपण वीस पंचवीस मिनिटं तूप गरम करून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता जवळपास आपलं तूप बनवून तयार आहे. त्यातला पूर्ण असा दुधाचा भाग जळून जातो आणि जेवढं लोणी आहे त्याचं सुंदर असं तूप बनून तयार होतं. तर अजून एक दोन मिनिटं तूप गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा आणि हे तूप स्टीलच्या चाळणीने बाउलमध्ये चाळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकतात अगदी एक वाटीभर साईमध्ये जवळपास सपाट वाटी तूप आपलं बनवून अशा प्रकारे साजूक तूप बनवतात. अगदी सुंदर आणि रवाळ रवाळ असं आपलं तूप बनवून तयार आहे. तर मग कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हालाही प्रश्न पडत असेल की घरी तूप कसं बनवायचं, तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल राहील. हे पाहून तुम्ही पण घरी तूप नक्कीच बनवू शकतात. तर आणखी अशाच रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया अशाच रेसिपीसोबत. बाय.